ऐका, वाल्या कोळ्याच्या वडिलांचं नाव आहे प्रातितस ऋषी. काय नाव बोला? वा वा, प्रातितस ऋषींचा मुलगा. पोरग लहान आहो, लहान पोरग ऋषी मुळातच जंगलात राहायचे आणि ते पोरग जंगलात चुकलं. पोरग कोणाचं? ऋषींचं. जंगलात पोरग चुकलं आणि जंगलात पोरग चुकल्यानंतर ना ते पोरग सापडलं दरोडेखोरांच्या टोळीला. पोरग कोणाचं सापडलं? कोणाला? ते त्यांच्या संगतीत गेलं. वडील भेटलेच नाही लवकर. आणि असं आहे, संगती संगदोषेन. संगत कोणाची घडली? पोरगा महाराजाचा हो, पण संगतीत कोणाच्या? दरोडेखोराच्या. आणि मग झालं असं, त्यांच्या संगतीनं ते चोऱ्या करायला लागलं. पोरगा लहानाचा असा मोठा झाला. त्या दरोडेखोराचं नाव रत्नाकर. वाल्या कोळ्याचं बरं का नाव काय? वडिलाचं नाव प्रातितस ऋषी. रत्नाकर गळे मोठा झाला, चोऱ्या करायला लागला. चोऱ्या करत असताना माणसं मारल्यावर काय पुण्य होतंय का? नाही हो. खूप साधा प्रश्न आहे. आपल्या घरामध्ये देवाऱ्यावरती आता टाक आहेत, टाक आहेत ना, काही मूर्ती आहेत. माझा खूप साधा प्रश्न आहे, मूर्ती बनवायची यंत्र कधी आली असतील हो? साधारण किती वर्षापूर्वी? शंभर वर्ष. त्याच्या अगोदर मूर्ती होत्या का? होत्या की, हातानं घडवत होते. प्रश्न आहे का? त्याच्या अगोदर जेव्हा मूर्ती सुद्धा घडवायचं नव्हते आणि देवळात देवळच नव्हती, त्या वेळेला लोक कशाची पूजा करत होती? हा प्रश्न आहे. प्रश्न कधीच आहे? देवाच्या मूर्त्याच नव्हत्या पूजेला, तेव्हा काय पूजत असतील हो? कधी प्रश्न केलाय का? हा अत्यंत अत्यंत सुरुवातीला. तेव्हा काहीतरी पूजतच असतील ना, तेव्हा काय पूजत होते?
सत्पुरुषांना सत्पुरुषांना पूजत असत.
हा, ते संतांचं झालं. देव म्हणून काय पूजायचं? काहीतरी पूजलं पाहिजे ना. आणि मग त्याचं उत्तर आहे, कथा खूप मोठी आहे पण एका वाक्यात सांगतो ऐका. गंडकी नदीमध्ये अशा बघा छोटे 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 दगड सापडतात.
शाळीग्राम, शाळीग्राम.
काय नाव बोला? शाळीग्राम. हरे.